नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्यावर लिहिलेली मराठीतील सुप्रसिद्ध कवी नामदेव ढसाळ यांची कविता मी आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे डॉक्टर आंबेडकरांना. आज आमचे जे काही आहे, आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे, हे जगणे आणि हे मरणे, हे शब्द आणि ही जीभ, हे शब्द आणि ही जीभ, हे सुख आणि हे दुःख, हे सुख आणि हे दुःख, हे स्वप्न आणि हे वास्तव, हे स्वप्न आणि हे वास्तव, ही भूक आणि ही तहान, ही भूक आणि ही तहान, ही सर्व पुण्याई तुझीच आहे, ही सर्व पुण्याई तुझीच आहे. आज आमचे जे काही आहे, आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे, ते सर्व तुझेच आहे. कवी नामदेव ढसाळ.
नमस्कार. INTVवर महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण चरित्रगाथेवर मालिका 8:30 वाजता दाखवली जाते. त्यामध्ये मी बाबासाहेबांचे मेंटॉर म्हणजे त्यांचे गुरुजी, गुरुवर्य श्री केळुसकर गुरुजी यांची महत्त्वाची भूमिका मी साकारतो आहे. गेले जवळजवळ 2 वर्ष ही मालिका INTVवर अतिशय प्रेक्षकांचा चांगला प्रतिसादात चालू आहे आणि यामध्ये ही महत्त्वाची भूमिका मला साकारताना केळुसकर गुरुजींच्या संपूर्ण पात्राची मला व्यक्तिरेखा अभ्यासावी लागली. केळुसकर गुरुजी यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे बाबासाहेबांच्या संपूर्ण व्यक्तिमत्व घडवण्यामध्ये. बाबासाहेबांना त्यांनी शिक्षणामध्ये बहुमोल मार्गदर्शन केलंच, पण त्याचबरोबर आयुष्यामध्ये त्यांच्या पाठीमागे ते सदैव उभे राहिले आणि त्यांना नैतिक आणि मानसिक अतिशय महत्त्वाचा आधार, त्यांचं मनोधैर्य बळकट करण्यासाठी त्यांनी मोलाचा हातभार लावला. बाबासाहेब त्यांना अतिशय सन्मानी वागवत, अतिशय सन्मान त्यांचा करत. कारण केळुसकर गुरुजींनी स्वतः ते विल्सन हायस्कूलमध्ये गिरगावमध्ये प्रिन्सिपॉल होते. अतिशय शिक्षणाचा व्यासंग, अत्युच्च शिक्षण घेतलेले मराठीचे आणि इंग्लिशचे प्रोफेसर. त्यांनी बाबासाहेबांना शिक्षणाची ओढ वाढवली, त्यांना सतत शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि त्याचबरोबर त्यांना आयुष्यामध्ये समाजासाठी बहुमोल कार्य करण्याचं त्यांनी आवाहन केलं, त्याचं महत्त्व त्यांना पटवून दिलं. त्याचबरोबर बाबासाहेबांची विचारसरणी जी घडवली त्यामध्ये केळुसकर गुरुजींचा फार मोलाचा वाटा आहे. कारण बाबासाहेबांची विचारसरणी ही अतिशय आगळी वेगळी आणि पुढारलेली होती. केळुसकर गुरुजी हे स्वतः ब्राह्मण होते, तरीसुद्धा बाबासाहेब त्यांच्या घरी जाऊन तिथे भोजन करत, त्यांच्या मुलाप्रमाणे ते राहत. त्यांना केळुसकर गुरुजीसुद्धा त्यांना आपल्या मुलासारखेच वागवत. केळुसकर गुरुजींच्या चरित्र्याचा, कॅरेक्टरचा, पात्राचा अभ्यास करताना मला संपूर्ण त्यांचा अभ्यास करावा लागला. त्यांच्या कारकिर्दीचा, त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या विचारधारेचा अभ्यास मला करावा लागला. आणि त्याचबरोबर बाबासाहेबांची विचारसरणी, त्यांनी लिहिलेली पुस्तकं, केळुसकर गुरुजींनी स्वतः लिहिलेली पुस्तकं, त्यांनी जवळजवळ 1600 पुस्तकं लिहिली. आणि ते एवढंच नव्हे तर बाबासाहेबांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी त्यांनी सयाजीराव गायकवाडांकडे त्यांना स्वतः ते त्यांच्याबरोबर घेऊन गेले आणि त्यांना त्यांनी तिथे विनंती केली की यांना स्कॉलरशिप द्यावी आणि यांच्या गुणांचा त्यांनी तिथे परिचय करून दिला सयाजीराव गायकवाडांशी आणि त्यामुळे त्यांना पुढच्या उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप मिळाली. बाबासाहेबांनी ज्या ज्या वेळेस काही विचारसरणी आपल्या केळुसकर गुरुजींच्या समोर मांडली आणि जातीभेद, वर्णभेद या सगळ्यांच्यापेक्षा उच्च म्हणजे मानवता आहे, हा संदेशसुद्धा केळुसकर गुरुजींनी त्यांना दिला. आणि शिक्षण घेऊन परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेऊन इथे भारतात येऊन आपल्या समाजासाठी बहुमोल कार्य करावं, मानवतेसाठी कार्य करावं, आपल्या बांधवांना त्यांनी एक दिशा देण्यासाठी बाबासाहेबांना आवाहन केलं.
तर या पात्राचा केळुसकर गुरुजींचा अभ्यास करताना त्यांनी लिहिलेलं साहित्य हिंदीमध्ये आहे, मराठीमध्ये आहे, त्याचबरोबर त्यांचं सामाजिक कार्य, या सगळ्याचा अभ्यास मला करावा लागला. आणि मला या भूमिका करताना माझ्यावर बाबासाहेबांच्या विचारसरणीचा सुद्धा जवळून मला सहवास मिळाला आणि त्याचा अत्यंत प्रभाव मला एक त्यांच्या व्यक्तिमत्वाचं दुसरं अंग, एक त्यांचा व्यक्तिविशेष मला आढळला, जो या सर्व समाजापुढे साकारण्याचा, त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न या मालिकेच्या निर्मात्या शिंदे साहेबांच्या कन्या प्रणिती शिंदे या करत आहेत. आणि हे बहुमोल कार्य त्यांनी बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाला प्रकाशझोतात आणण्याचं, संपूर्ण जनतेपुढे त्यांचं खरं रूप, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू मांडण्याचं हे महान कार्य त्या निर्मात्या म्हणून करीत आहेत. मी त्यांनासुद्धा नम्र अभिवादन करतो आणि त्याचबरोबर आपण सर्वांना मी आवाहन करतो की बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं आपल्याला समजण्यासाठी ही मालिका NTVवर 8:30 वाजता दररोज आहे, ती अवश्य पाहावी, जेणेकरून बाबासाहेबांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचं खऱ्या अर्थानं यथार्थ दर्शन आपल्या सर्वांना होईल. आणि म्हणून मी पुन्हा बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना या मालिकेबद्दल ती पाहण्याची नम्र विनंती करतो. धन्यवाद.